गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो एक इंटरेस्टिंग घटक आहे. इंटरेस्टिंग म्हणजे तो किंवा त्यावरील प्रश्न सोडवताना तुम्हाला मजा येणार आहे, नवीन गोष्टी कळणार आहेत आणि तुम्हाला त्यात छान वाटेल. ठीक आहे, मला सुद्धा हा घटक खूप आवडतो आणि बुद्धिमत्तेमध्येच नव्हे तर याचा जगभरात सगळीकडे वापर केला जातो. बघा मी काय सांगतोय, जगभरात जेव्हा तुम्ही पहिलं महायुद्ध झालेलं ऐकलं असेल, बघा जगात पहिलं जागतिक महायुद्ध झालं, ठीक आहे, पहिलं महायुद्ध, तर या युद्धात या प्रकारचा वापर झालेला आहे. पहिल्या महायुद्धात एकोणीसशे चौदा साली. त्याच्यानंतर जे दुसरं महायुद्ध झालं, दुसरं महायुद्ध, त्याच्यात सुद्धा याचा वापर झालेला आहे या भाषेचा. ही हा जो घटक आहे हा आहे सांकेतिक भाषा. सोपा आहे, ज्या मुलांनी आधी परीक्षा दिल्या असतील त्यांना तो माहीत असेल, ज्यांनी नसेल, ज्यांच्यासाठी नवीन असेल त्यांना तर खूप छान मजा येईल. ठीक आहे, बघा याच्यामध्ये आज आपण पाहत आहोत सांकेतिक भाषा बुद्धिमत्ता पेपरमधील आजचा हा आपला पहिला भाग आहे या घटकावरचा. तर या भाषेमध्ये चिन्ह वापरतात. चिन्ह म्हणजे काय, मग त्याच्यामध्ये काही विशिष्ट प्रकारचे चिन्ह असे तारे, त्यानंतर किंवा अशा बॉक्स, अशा प्रकारचे घटक त्यामध्ये वापरले जातात. ठीक आहे, ओके. त्यानंतर आपण काही आकृत्या वापरत असतो, मग त्यात त्रिकोण, चौकोन किंवा पंचकोन असे वेगवेगळे घटक यात वापरले जातात. सांकेतिक भाषेमध्ये अशा प्रकारच्या रचना असतात. ठीक आहे, तर त्याच सोबत अंकांचा सुद्धा वापर होतो. मग अंक अगदी एक, दोन, तीन, चार असे, किंवा इंग्लिशमधून अंक किंवा मराठीतून एक, दोन, तीन, चार अशा प्रकारचे अंक, किंवा अरेबिक रोमन अंक सुद्धा वापरले जातात. रोमन अंक जे आहेत त्यांचा सुद्धा वापर होतो. अशा प्रकारच्या सांकेतिक भाषेमध्ये वेगवेगळ्या रचना वापरल्या जातात. ठीक आहे, चला आता आपण त्यातलं उदाहरण घेऊन समजावून घेऊ. ओके, मी तुमच्या समोर स्क्रीनवरती काही अंक लिहिलेत आणि ते कशासाठी वापरायचे हे पण लिहिलेत. बघा इथं आता यातनं तुमच्या लक्षात येईल, घटक सोपा आहे. इथं क ला दोन म्हटलंय. बघा इथं दिलेल्या दिलेल्या प्रश्नात प्रश्न असा विचारला जातो, दिलेल्या प्रश्नात जर काही अंक दिलेले आहेत, अक्षरांसाठी अंक आहेत, अक्षरांसाठी काही अंक आहेत, ठीक आहे, काही अंक आहेत, तर तर कमळ कमळ या शब्दासाठी काय संख्या तयार होईल. ठीक आहे, कमळ या शब्दासाठी काय संख्या तयार होईल, किंवा भजन, ठीक आहे, भजन या शब्दासाठी काय तयार होईल, बघा आता तुमचं उत्तर माझ्या आधी तयार होऊ शकतं, तुम्ही लगेच त्याचं उत्तर काढू शकता. बघा बरं, कमळसाठी क साठी काय वापरलाय दोन, मग त्याच्यानंतर किंवा इथं लिहितो खाली, ठीक आहे, इकडे लिहिण्यापेक्षा इथं लिहितो. क साठी काय वापरलाय दोन, मग म साठी पाच आणि ळ साठी नऊ. काय अंक तयार झाला दोनशे एकोणसाठ. ओके, म्हणजे तिथं पर्यायामध्ये तुम्हाला दिलेलं असेल की काय तयार होतं. ओके, चार पर्याय असतील, आपण ते लिहिले नाहीत वेळेसाठी. त्यानंतर जर असं विचारलं की भजनसाठी काय होईल, भजन भजन अक्षरासाठी काय तयार, बघा बरं भजनसाठी सात, अकरा आणि तेरा. ठीक आहे, आता हे झाली सातशे सात हजार एकशे काय समजा हे तीन अंक सोडले एकाहत्तर हजार. याला असं मोजण्याची गरज नाही. मग आता असं विचारलं जर असं असेल तर तर ज ज म जमक जमक साठी काय तयार होईल, जमक साठी बघा बरं ज साठी काय होतं, आता दोन संख्यांवरनं ज साठी घेतला आपण अकरा, म साठी काय घेतलाय त्यांनी पाच, ठीक आहे, आणि क साठी काय घेतलाय दोन, काय घेतलाय दोन. आलं लक्षात? म्हणजे अशा प्रकारचे सांकेतिक प्रश्न यात विचारलेले असतात. घटक खूप सोपा आहे, पण यात थोडं थोडंसं गोंधळात टाकणाऱ्या काही गोष्टी असतात. आता आपण पुढचा प्रश्न बघू. चला पुढचा प्रश्न घेऊ. बघा आता आपल्या समोर स्क्रीनवरती एक प्रश्न लिहिलेला आहे. एका सांकेतिक भाषेत तीन बरोबर चार, सांकेतिक भाषेत तीन बरोबर चार, चार बरोबर पाच आणि सहा बरोबर सात आहे. ठीक आहे, आणखी थोडंसं वाढवून घेतो, व सात बरोबर आठ आहे, तर दहा बरोबर किती? ठीक आहे, दहा बरोबर किती? आता तुम्ही याचा विचार करू शकता. बघा काय होतंय, आपण जर इथं नंबर घेतलेत किंवा याच्यावरनं आपल्या लक्षात येईल, जर तिसरी चौथीचे विद्यार्थी असतील तर त्यांना थोडा वेळ लागेल, पाचवी सहावी सातवीच्या विद्यार्थ्यांना वेळ लागणार नाही. ठीक आहे, आणि वरचा अभ्यास करणार असतील त्यांना लक्षात येईल काय होतंय. म्हणजे इथं तीनला काय केलंय, एकने उडी मारली, चारला काय केलंय, एकने उडी मारली, पुढचा अंक सहाला काय केलंय, पुढे एकने जंप, आणि सातला काय केलंय, एकने जंप, मग दहाला काय होईल, एकने जंप मारणार, किती येणार आहे अकरा. आलंय लक्षात? म्हणजे अशा प्रकारे पर्याय क्रमांक अकरा हे आपलं उत्तर येईल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. बघा आता तुमच्या समोर स्क्रीनवरती एक प्रश्न, मी थोडेसे अंक तेच ठेवलेत पण त्यातले सांकेतिक शब्द अंक बदललेले आहेत. बघा बरं आता या प्रश्नात तीन बरोबर काय सांगितलं, एका सांकेतिक भाषेत तीन बरोबर नऊ, चार बरोबर सोळा, सहा बरोबर छत्तीस आणि सात बरोबर एकोणपन्नास आहे, तर दहा बरोबर किती? आणि इथं चार पर्याय तुम्हाला दिलेले आहेत. ठीक आहे, मग आता तुम्ही संख्यांचं निरीक्षण करा. तीनला त्याने काय घेतलेलं आहे, नऊ घेतलाय, म्हणजे तीन आणि आता इथं संबंध घेताना काय करायचं, बेरीज करून पाहिली किंवा काय पाहिलं, तुमच्या हे लक्षात येईल की तीनचा नऊ म्हणजे वर्गसंख्या आहे. काय आहे, वर्गसंख्या आहे. चारचा चारचा सोळा म्हणजे काय आहे? वर्गसंख्या आहे. ठीक आहे, मग ही वर्गसंख्या आहे, ही वर्गसंख्या आहे, तर सहाचा छत्तीस म्हणजे वर्गसंख्या, सातचा एकोणपन्नास म्हणजे वर्गसंख्या, मग दहाचा दहाचा वर्ग काय आहे? दहाचा वर्ग काय आहे? शंभर, बरोबर आहे. दहाचा वर्ग बरोबर शंभर, आले लक्षात? म्हणजे आपला पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. समजले? चला पुढचा प्रश्न बघू. बघा आता स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न आहे, एका सांकेतिक भाषेत रसद शब्द रसद शब्द तीनशे पंच्याण्णव असा लिहिला. काय आहे प्रश्न बघा, मी इथं खाली घेतोय. रसद हा दोनशे पंच्याण्णव असा लिहिला. काय लिहिला? दोनशे पंच्याण्णव. ठीक आहे, तर सदर शब्द कसा लिहा? सदर. आता सोपा प्रश्न घेतलाय म्हणजे तुम्हाला इथल्या इथंच बदल करता येईल. मग स ला शब्द काय करता येईल? स चा नऊ आहे तर नऊ आपण इथं घेऊ, द चा काय आहे पाच आणि र चा काय आहे दोन. ठीक आहे, म्हणजे काय उत्तर आलं? नऊशे ब्याण्णव हे पर्याय दिलेलं असेल. आता आपण अक्षरमालेनुसार घ्यायचे प्रश्न घेऊ. चला बघा, आता तुमच्या समोर स्क्रीनवरती मी एबीसीडी लिहिलेली आहे, पण त्याच्या खालच्या अंकांचे क्रम बदललेले आहेत. बघा आता ही इथं वर्णमाला दिलेली आहे. काय आहे? इंग्रजी वर्णमाला आहे, त्यावरनं तुम्हाला काही प्रश्न तयार करायचे आहेत. ठीक आहे, बघा आता पहिला प्रश्न बघू. दिलेल्या वर्णमालेनुसार दिलेल्या वर्णमालेनुसार खालील अक्षरांसाठी कोणते सांकेतिक अंक येतील? कोणते सांकेतिक अंक येतील ते बघा. ठीक आहे, कोणते अंक येतील पहा. पहा बरं आता एम ई एन साठी काय वापरणार? बघा इथं आधी लक्षात घ्या क्रम कसा लावलाय. ए ला एक दिलेला नाहीये, दोन दिलाय, बी ला तीन, सी ला चार, डी ला पाच, ई ला सहा, सात, म्हणजे पुढचे पुढचे अंक दिलेत. मग आता एम साठी काय वापरणार आहे? एम साठी चौदा आहे. एम साठी काय वापरणार आहे? एम साठी चौदा. ठीक आहे, त्याच्यानंतर ई साठी काय आहे? ई साठी सहा आहे. ओके, आणि त्याच्यानंतर एन साठी काय दिलेलं आहे? पंधरा. म्हणजे हा अंक काय तयार झाला? चौदा सहा पंधरा. ठीक आहे, म्हणजे ही झाली एक संख्या. ओके, त्याच्यानंतर पुढचं N E U, N E U साठी काय वापरणार? मग एन साठी काय आहे? पंधरा. त्याच्यानंतर ई साठी काय आहे? ई साठी काय दिलाय? सहा. आणि डब्ल्यू साठी काय दिलाय? तर अशाच क्रमाने जर असेल तर यू व्ही आणि डब्ल्यू साठी काय येईल? चोवीस. ओके, ठीक आहे, त्याच क्रमाने मग आता ह्याच्यासाठी येणार चोवीस. ठीक आहे, मग आता तुम्ही हे लक्षात घ्यायचे, ह्याच्यावरनं तुम्हाला हे वरचं दिलेलं नाही आणि हे दिले तर याच्यावरनं तुमच्या काय क्रम लक्षात येईल. समजा एवढं सगळं दिलं नाही, खालचं दिलं, सी काढा म्हटलं तर ह्या सी या शब्दाचं काय दिलंय बघा बरं. मग आता कसं करणार तुम्ही? एस साठी वीस, ई साठी तुम्हाला इकडच्या शब्दांमध्ये अक्षर सापडतंय. ठीक आहे, ई साठी काय आहे? सहा. आणि ए साठी सुद्धा तुमच्या लक्षात आलेलं असेल की आता ए ला दोन क्रमांक आहे. ठीक आहे, म्हणजे ही संख्या कोणती येणार तुमची?
दोन सहा सॉरी वीस सहा दोन. समजले? अशा प्रकारे तुम्हाला हे अंक, आता मी याच्यातही सोपं ठेवलं होतं की एक एक अंक पुढे गेलाय. आता पुढचे प्रश्न असे देतो की त्याच्यावरनं तुम्हाला या अंकांच्या याच्यानुसार बदल करावा लागेल. चला पुढचं बघू. बघा आता तुमच्या समोर स्क्रीनवरती जो जे दिलेले आहेत अक्षर ह्याच्यानुसार तुम्हाला प्रश्न, आधीचाच प्रश्न कंटिन्यू ठेवला, खालचे आपण बदललेले आहेत. वर्णमाला तीच आहे. बघा यामध्ये सी ला काय वापरलाय चार, ए ला दोन आणि टी ला काय आहे, टी ला एकवीस. म्हणजे काय आलं, काय आलं उत्तर चार दोन एकवीस. ठीक आहे. मग आता मॅटला काय येईल ते तुमच्या लक्षात आलं असेल. ए ला दोनच येणार आहे, टी ला एकवीसच येणार आहे. वरती बघायची गरज पडणार नाही आता तुम्हाला, हे दोन अंक तुम्हाला माहित झाले. आणि एम साठी फक्त तुम्ही पाहणार आहात. बघा आपण एका नवीन याच्यावर जात आहोत. ठीक आहे, म्हणजे ही दोन अक्षरं तुम्हाला समान दिसली, बरोबर. बघा ही दोन आली. आता त्याच्यानंतरच्या याच्यात काय येणार आहे, दोन आणि एकवीस, हे दोन येणारच. फक्त तुम्हाला एफ काय करावं लागणार आहे, एफ साठी अक्षर पाहावं लागेल सात. ओके, मग आता जर हा प्रकार असा असेल, ठीक आहे, इथं दोन समान अंक आहेत, तर तुम्ही मला सांगा याच्यावरनं मी तुम्हाला आणखी एक शब्द दिला समजा ए टी आणि त्याच्यात दिला हॅट, वरती बघू नका. आणि जर पर्यायामध्ये टाकलं, पर्याय दिलेला असेल असा दोन एकवीस आणि पाच, ठीक आहे, किंवा एक आणि दोन, किंवा ह्याच्यामध्ये पर्यायामध्ये दिलेला असेल समजा नऊ दोन आणि एकवीस, किंवा ह्याच्यामध्ये हे न देता अशा पर्यायात असं दिले चार एकवीस, त्याच्यानंतर तिसरे दिले सात तीन तीन एकवीस. तर तुम्ही हे समजू शकता की जिथं दोनशे एकवीस असेल, जिथं दोनशे एकवीस असेल तोच आपलं उत्तर असेल. कुठे आहे दोनशे एकवीस, हे याच्यात. ठीक आहे, आलं लक्षात? कारण ह्या एटी एटी हा जो एटी आहे ना, हा एटी, या एटी साठी जो अंक येईल ते दोनशे एकवीसच वापरलेला आहे, समजलं? मग त्याच्यामुळे तुम्हाला पर्याय आपोआप समजायला लागतात. ओके, आता पुढचा प्रश्न बघू. बघा आता पुढे मी प्रश्न दिलाय. आधीच्या याच्यामध्ये आपण अक्षरांची वर्णमाला पाहिली होती, अंकांची. आता इथं फक्त अक्षरं ठेवलेत. एबीसीडीच्या आधारित आपण प्रश्न पाहत आहोत. प्रश्न असा आहे, एका सांकेतिक भाषेत एका सांकेतिक भाषेत एम बरोबर एन, ओ बरोबर पी आणि क्यू बरोबर आर आहे, तर तर एस आय आर बरोबर काय? एस आय आर आपण त्याला सर म्हणू, पण उच्चार करायची गरज नाही. ठीक आहे, एस आय आर बरोबर एम ला एन वापरलाय, ओ ला पी वापरलाय, क्यू ला आर वापरलाय, तर एस ला काय वापरणार? एस ला त्याच्या म्हणजे बघा एम ला एन, ओ ला पी क्यू ला आर, तर एस ला वापरणार टी. ठीक आहे, म्हणजे इथं आपलं येईल पहिले टी, त्याच्यानंतर आय ला काय वापरणार जे, पुढचा अंक वापरला ना जे, आणि आर ला काय वापरणार एस, आर ला काय वापरणार एस. म्हणजे मग आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्यायामध्ये येईल टी जे एस. ठीक आहे, त्याच्यानंतर विचारलं काय अर्थपूर्ण शब्द आहे बॉल, बॉलला काय वापरणार बघा, बी ला काय वापरणार सी, मग ए ला काय वापरणार, ए ला वापरणार बी, म्हणजे ह्याला बी ला वापरलाय सी, ए ला वापरणार बी, आणि एल ला एल ला एम. ठीक आहे, मग एम एकदा आणि परत एम एकदा, काय आलं सी बी एम एम, काय आलं सी बी एम एम. समजले? मग आता आपण पुढच्या उड्या मारून घेतलेले अक्षर वापरले. ओके, आता आपण पुढचा प्रश्न बघू. चला, आता आपल्या समोर जे उदाहरण आहे ते थोडंसं वेगळं आहे. म्हणजे कसं वेगळं म्हणजे हा एक दोन हजार अठरा साली विचारलेला प्रश्न आहे शिष्यवृत्तीमध्ये. बघा, या प्रकारामध्ये वर्णमालेचा फारसा वापर नाही. तुम्हाला जरी अक्षर दिसत असले तरी त्याच्या पुढचे अंक वेगळे आहेत. बघा इथं काय दिले, बी ए टी बॅट बरोबर दोन सात आठ. इथं चार पर्याय ते तीन हे दिलेत आणि खाली चार पर्याय पण दिलेले आहेत. तर बॅट मधल्या अक्षरांना दोन सात आठ वापरले, त्याच्यानंतर ए एन टी साठी दोन सात सहा वापरले, N E T N E T साठी सात सहा आणि पाच वापरले आहे. ठीक आहे, बघा आता तुमच्या हे लक्षात येईल की इथं इथं ए ला काय वापरले, जर तुम्ही असं धरलं तर सात, आणि इथं ए ला काय वापरले दोन. मग असा गोंधळ वाटेल तुम्हाला की अरे हे कसं होतंय. पण या असे प्रश्न सोडवताना वेगळा विचार करायचा. कसा बघा, इथं पण ए चा विचार करा आणि इथे ए चा विचार करा. ए साठी इथं समान अक्षर कोणतं असेल ते विचार करा आता. ठीक आहे, बघा त्याच्यानंतर इथं टी चा विचार करा. टी ला काय वापरलंय बघा, टी हा जो टी आहे या टी साठी या तीनही याच्यात एक समान अक्षर वापरलेलं आहे, ते आहे सात. म्हणजे तुमच्या हे लक्षात येईल की टी ला सात वापरलेला आहे, त्याच्यामुळे आता टी तुम्हाला सापडला, आता तुम्हाला ए सापडेल. बघा ए ला काय वापरलंय, ए साठी इथं ह्या दोघांमध्ये समान अक्षर कोणतं आलेलं आहे, कारण इथे ए दोन याच्यात आलेलं आहे, दोन हे अक्षर समान आहे, बरोबर, ए साठी दोन वापरला. आता त्यानंतर खालच्या दोन शब्दांचा विचार करा. ठीक आहे, ए आणि एन टी ह्याच्यामध्ये एन कॉमन आहे, मग आता इथे एन ला काय वापरलंय, काय आहे एन साठी बघा, दोघांमध्ये समान अक्षर आहे सहा, म्हणजे तुमच्या हे लक्षात येईल की एन साठी आता सहा आला. आता यावरनं आपला जो मूळ शब्द आहे त्याच्याकडे आपण जाऊ. बी ई ए एन हा शब्द आहे, याच्यामध्ये एन ला आपल्याला सहा सापडला, ए ला दोन सापडला, सव्वीस झाले. आता सव्वीस पर्याय असणारी अक्षरे तिकडे बघा कुठं आहे.
पहिले दोन जरी तुमच्या लक्षात आले नसतील तरी ठीक आहे. बघा बरं, सव्वीस पर्याय असलेलं हा पर्याय आहे सव्वीस. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक दोन. आले लक्षात? यात काय केलं होतं, अक्षरं दिली पण त्यांची पोझिशन अंकांची बदलून दिली. अक्षरं दिली पण इथं पोझिशन नंबर मागं पुढं करून दिले, पण एक कॉमन लेटर सगळ्यात दिलेलं होतं. अशा पद्धतीने अक्षरांना समानतेने जुळणारा अंक तुम्हाला शोधायचा असतो. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण बघू. आता आपल्या समोर पुढचा प्रश्न आहे. बघा, तुम्ही प्रश्न वाचायचा आहे. एका सांकेतिक भाषेत एका सांकेतिक भाषेत सरसर बरोबर चार सात चार सात, ठीक आहे, बडबड बरोबर तीन नऊ तीन नऊ, जळजळ दोन एक दोन एक, तर बरळ बरोबर काय? चार पर्याय दिलेले आहेत. तुम्हाला उत्तर काढायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा, नसेल तर आपण सरळ पुढे जाऊ. ठीक आहे, बघा आता याच्यामध्ये <clears throat> आपल्याला जे शब्द लागतात त्यांचे अर्थ आपण काढायचे. ब शब्द कुठे आहे? बघा ब शब्द इथं आहे, मग ब ब ला काय वापरलाय तीन, परत या ब ला काय वापरलाय तीन. ठीक आहे, त्याच्यानंतर र र शब्द कुठे आहे? इथं आहे, र ला काय आहे सात, या र ला काय आहे सात, म्हणजे ब ला तीन वापरला होता आपण तीन लिहिला, सात होता तो लिहिला. आता ळ ला काय वापरलाय? या ळ ला एक एक, म्हणजे याचं उत्तर आलं तीनशे एकाहत्तर. कुठे आपला पर्याय आहे का तीनशे एकाहत्तर? यस, पर्याय क्रमांक चार. समजले? अशा प्रकारे आपण काय केलं, समान अक्षरं यात शोधली, समान अक्षरं जिथं असतील तिथं आपल्याला ती शोधली, सापडली. मांडणी व्यवस्थित करा, तुम्हाला उत्तर आपोआप सापडेल. ठीक आहे, घटक सोपा आहे. चला पुढचं उदाहरण बघू. पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे. बघा, एका सांकेतिक भाषेत पवन बरोबर चार पाच सहा, वजन बरोबर पाच चार दोन, नळ बरोबर सात आणि चार. ठीक आहे, म्हणजे तीन अक्षराला तीन अंक दिलेले आहेत, तीन अक्षराला तीन अंक. ठीक आहे, आणि नळला दोन, म्हणजे एका एका अक्षराशी एक एक अंक दिलेला आहे. तर जळजळ हा शब्द कसा लिहाल, जळजळ हा शब्द कसा लिहाल असं विचारलंय. आता आपल्याकडे आपण काय करणार, जळजळ या शब्दासाठी, जळजळ या शब्दाला तुम्हाला उत्तर काढायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा. बघा आपण आता ळ लागतोय आपल्याला, आपण ळ शी बघू काय होतंय. ळ ला चार क्रमांक वापरलेला आहे. ठीक आहे, मी इथं जळजळ शब्द बाजूला लिहून घेतो. ळ ला जर चार असेल तर याच्यानंतर उत्तराकडे नजर मारायची. आता बघा, अं, त्यानंतर जर आपण ज साठी काय वापरलाय, ज साठी पुन्हा चार वापरलेला आहे, म्हणजे इथेही चार आणि इथेही चार येईल. काय पर्याय येईल आपला बघा, यातला पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, आले लक्षात? पर्याय क्रमांक दोन हा आपला हे उत्तर आहे. ओके, चला पुढचं बघू. तर आता आपण स्क्रीनवर पुढचा प्रश्न आपल्याला लिहिलेला आहे. बघा, एका सांकेतिक भाषेत ए बरोबर शून्य, बी बरोबर एक, सी बरोबर दोन आणि डी बरोबर तीन आहे, तर एच ए डी हा शब्द कसा लिहाल? ठीक आहे, कसा लिहिता येईल असा आहे. मग तिकडे चार पर्याय दिलेत, तुम्हाला उत्तर शोधायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा, किंवा मग आपण पुढे कंटिन्यू करू. ठीक आहे, बघा आता याआधी आपण असा प्रश्न घेतला होता ज्याच्यामध्ये आपण ए ला एक नंबर ऐवजी पुढचा नंबर दिला होता दोन. ठीक आहे, मग इथं काय केलंय, ए ने शून्यापासून सुरुवात केली, बी ला एक दिलाय, सी ला दोन दिलाय आणि डी ला तीन दिलाय. ठीक आहे, तर मग एच ए डी कसा लिहिणार? मग आता ए ला जर शून्य असेल तर इथं आपण शून्य लिहिला, त्याच्यानंतर डी ला काय वापरलाय, तीन वापरलाय. आता तुम्ही उत्तर तिकडं शोधू शकता किंवा आपल्याला ह्याच्यानंतर एच पर्यंत लिहून घेता येईल. ठीक आहे, बघा ए ला शून्य होता, बी ला एक होता, सी ला हे होता, मग ई ला काय येईल चार, ई एफ ला काय येईल पाच, जी ला काय येईल सहा, एच ला काय येईल सात. ठीक आहे, आपल्या महत्वाचे अक्षर होते सात पर्यंत आपण बघितले, एच ला सात येतोय. या नियमानुसार बरोबर आपल्या प्रश्नाचं उत्तर येतं सातशे तीन. आले लक्षात? मग आता जर आपण असे सांकेतिक प्रश्न बघितले, सोडवून घेतले, ज्यामध्ये अक्षरांचा वापर होता आणि अंकांचा वापर होता, तुमच्या हे लक्षात आलं असेल की हा प्रकार खूप सोपा आहे. ठीक आहे, यामध्ये बीन सारखे जे प्रकार आहेत ते आपण दुसऱ्या भागात घेणार आहोत. तुम्हाला जर हा घटक आवडला असेल तर त्याला लाईक करा. आणखी काही अडचणी असतील, प्रश्न असतील तर ते व्हॉट्सअपला किंवा कमेंट्समध्ये कळवा. ठीक आहे, आता थांबतोय. Good day, bye.